नमस्कार मित्रांनो, या दिवशी तुम्हाला तुमचे केस धुवा धुवावे लागतील. जर पती पत्नी बोलू शकत नसेल तर ते श्रीमंत होईल. तो तो खास दिवस आहे ज्या दिवशी घरातील महिलांनी केस धुतले तरी संपूर्ण घर श्रीमंत होते. आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की जर महिला कोणत्याही खास सणावार बोलू शकत नसतील तर काय करता येईल. असे मानले जाते की कुटुंबाचे आणि पुरुषाचे यश त्यांच्या घरातील लक्ष्मीवर अवलंबून असते. घरातील लक्ष्मीच्या स्वभावामुळे आणि वागणुकीमुळे घराचे सौंदर्य आणि समृद्धी टिकून राहते. आपली देवदेवता आपल्या पत्नीला त्यांच्या शक्तिमानात काही शंका नाही. घरात स्त्री लक्ष्मी मानली जाते. अशा प्रकारे तो देखील सत्तेशिवाय अपूर्ण आहे. आपल्या समाजात स्त्रीला अर्पण लक्ष्मी, सरस्वती, संपत्ती आणणारी मानले जाते. जर घरातील स्त्री त्यांच्या धर्मानुसार वागली तर तुम्ही तुमच्या घराला मंदिर बनवता. त्यामुळे वैवाहिक महिलांनी अनेक नियमाचे पालन करणे आवश्यक आहे. जर एखाद्या महिलेने हे नियम पाळले नाही तर तिच्या पतीला त्याला घेऊन आज आपण वैवाहिक महिलांसाठी केस धुण्याचा मार्ग आणि नियम सांगणार आहोत. त्यामुळे वैवाहिक महिलांनी कळू शकते की कोणत्या दिवशी आणि सणाच्या दिवशी केस धुणे चांगले आहे आणि कोणत्या दिवशी केस धुणे तुमच्या घरासाठी गरिबीचे कारण बनू शकते. चला तर मग जाणून घेऊया. पण त्याआधी जर तुम्हाला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहावा असे वाटत असेल तर हा व्हिडिओला लाईक करा. तुमच्या स्वतःच्या विवाहित मुलीने बुधवारी आणि विशेष बुधवारी कधी केस धुवू नये. ज्या मुलींना लहान भाऊ आहे त्यांना बुधवारी केस अजिबात धुवू नयेत. कारण शास्त्रात असे म्हटले आहे की जी मुलगी बुधवारी केस धुते तिच्या धोटक्या भावा धाकट्या भावाला वेदना त्रास सहन करावा लागतो. असे केल्याने धाकट्या भावाचे आरोग्य बिघडू शकते. त्याच्या आयुष्यातील नेहमी काही ना काही आश्वासन राहतात. म्हणून बुधवारी केस धुवू नका. दुसरे म्हणजे आजकाल बदलत्या काळात लोक जुन्या रीतिरिवाज आणि परंपरा पाळत नाही, ज्यामुळे ते कोणत्याही शुभ सणावाराला किंवा कोणत्याही शुभ मुहूर्तावर केस कापतात किंवा महिला कोणत्याही दिवशी केस धुतात. परंतु हिंदू कॅलेंडरनुसार महिलांनी कोणत्याही शुभ तिथीला थोडेसे केस कापू नयेत किंवा केस धुवू नयेत. तर त्यांनी सणाच्या एका दिवशी आधी किंवा कोणत्याही शुभ मुहूर्तावर केस धुवावेत. सर्व काम आधीच करावे. त्या ठि दिवशी केस धुणे किंवा कापणे अजिबात शुभ मानले जात नाही. विशेष महिलांनी पौर्णिमा आणि अमावस्याला केस अजिबात धुवू नयेत. यामुळे तुमच्या कपाळावर चंद्राचा प्रभाव पडू लागतो. जर तुम्ही कोणताही उपवास ठेवला असेल, मग तो कोणत्याही सणाचा उपवास असो किंवा तुम्ही एखादी इच्छा केली असेल तर अशा परिस्थितीत तुम्ही उपवासाच्या दिवशी तुमचे केस धुवू नये. जर तुम्ही सोमवारी उपवास केला असेल त्याच्या एका दिवस आधी तुम्ही केस धुणे केस धुवावे. उपवासाच्या दिवशी तुम्ही तुमचे केस अजिबात धुवू नयेत. आणि जर तुम्हाला काही सक्तीमुळे केस धुवावे लागले तर तुम्ही हा एक उपाय वापरून पाहू शकता. तुम्ही केसांना कच्चे दूध लावून केस धुवू शकता.
विवाहित महिलांनी गुरुवारी केस धुवू नये. या दिवशी केवळ महिलांनाच केस धुण्याची मनाई आहे असे नाही, खरे तर पुरुषांचे केस कापणे देखील निषिद्ध मानले जाते. गुरुवारी नखे कापू नयेत किंवा कोणत्याही अशुभ कामे करू नयेत असे तुम्ही शास्त्रामध्ये ऐकले असेल. बृहस्पतीला देवाचे गुरु मानले जाते. गुरुवारी केस धुण्याने किंवा तुम्ही शास्त्रामध्ये ऐकले असेल बृहस्पती देवाचे गुरु मानले जाते. गुरुवारी केस धुण्याने किंवा कापण्याने घरात आर्थिक समस्या येतात, पैसा घरात राहत नाही असे मानले जाते. शनिवारी महाराजांना समर्पित आहे. दिवशी या दिवशी डोक्याला तेल लावू नये आणि केस धुवू नये आणि जर कोणत्याही कारणास्तव तुम्हाला शनिवारी केस धुवावे लागले तर तुम्हाला थोडी हळद आणि बेसन मिसळून केसांना लावावे लगेच त्या आणि त्यानंतर केस धुवावे लागतील. पण लक्षात ठेवा की जर तुम्हाला जास्त त्रास होत असेल तर शनिवारी केस धुवावेत किंवा या दिवशी केस धुवू नयेत. तो पुरुष असो वा स्त्री असो. आज शुक्रवार आहे. केस कापण्यासाठी हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. शुक्रवारी केस धुणे देखील शुभ मानले जाते. शुक्रवारी हा महालक्ष्मीचा दिवस आहे, म्हणून महिलांनी या दिवशी आपले केस स्वच्छ ठेवावेत, त्यामुळे तुमच्यावर महालक्ष्मीचा आशीर्वाद नक्की होईल. शास्त्रामध्ये आणखी एक अशी धारणा आहे की विवाहित स्त्री तिच्या भांगात सिंदूर भरून कोणत्याही पूजेमध्ये सहभागी होऊ शकते, कारण भांगाचा भाग गंगा सिंदूर मानला जातो, जो विवाहित महिलेच्या स्वभावाचे प्रतिबिंब करतो, ज्या ज्याला स्वतः देवता देखील ना नाकारू शकत नाहीत. पुरुषांनी आंघोळ करताना केस धुतल्यानंतर कोणत्या पूजेमध्ये सहभागी व्हावे, परंतु कोणत्याही वैवाहिक महिलांनी केस न धुता आणि सिंदूर न लावताना पूजा किंवा ज्ञानात सहभागी होऊ शकते. परंतु मित्रांनो, जेव्हा सिंदूरचा विचार केला जातो तेव्हा सिंदूरशी संबंधित एक खास गोष्ट जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे, अन्यथा त्यांच्या चुकीच्या पद्धतीत सिंदूर वापरणे हे तुमच्या पतीच्या मृ मृत्यूचे कारण देखील असू शकते. मित्रांनो, जर तुम्हाला तुमचा नवरा तुमच्यावर प्रेम करतो की नाही हे पाहण्याचे असेल तर अशा वेळी तुम्ही तुमच्या नवऱ्याच्या हाताने सिंदूर लावावा आणि जर तुमच्या नाकावर थोडासा सिंदूर पडला तर तो तुमच्यावर खूप प्रेम करतो हे पहा. खरे तर शास्त्रानुसार असे म्हटले जाते की जेव्हा जेव्हा पतीच्या नाकावर सिंदूर पडतो तेव्हा हे चिन्ह पती पत्नीमधील प्रेम दर्शवते आणि येणाऱ्या काळात त्याचे नाते आणखी मजबूत होते. जेव्हा तुम्ही स्वतः सिंदूर लावता आणि नकळत ते सिंदूर नाकावर पडते तेव्हा त्याचा अर्थ असा की तुम्हाला तुमच्या पतीकडून काही आनंदाची बातमी मिळणार आहे. हिंदू धर्मातील सिंदुराला खूप विशेष महत्त्व दिले गेले आहे. जर तुम्हाला सिंदुराशी संबंधित माहिती नसेल आणि तुम्ही सिंदूर लावताना चुकीचे पाऊल उचलत असाल तर याचा अर्थ असा की तुम्हाला तुमच्या पतीकडून काही चांगली बातमी मिळेल. जर तुम्ही हे पद्धत वापरत असाल तर तुम्ही खूप मोठ्या अडचणीत येणार आहे. त्यासोबतच त्याचे पैसे तुमच्या पतीलाही रस्त्यावर आणू शकतात. सिंदूर हे स्त्रीच्या सहा गुण वैवाहिक जीवनाचे प्रतीक आहे. जेव्हा जेव्हा आपण कोणत्याही वैवाहिक महिलेला पाहतो तेव्हा त्याच्या कपाळावर सिंदूर नक्कीच असतो. वैवाहिक स्त्री सिंदुराशिवाय अपूर्ण मानले जाते. कथेमध्ये सिंदुराला आध्यात्मिक महत्त्व मानले गेले आहे. बऱ्याचदा महिला घाईघाईत सिंदूर लावताना अनेक चुका करतात. यामुळे त्यांच्या घरात गरिबी येते. आता घरातील दलित लोक राहू लागतात. परंतु पहिली चूक म्हणजे ती विदायाच्या मध्यभागी सिंदूर लावण्याची क कठा काठावर तिचा नवरा तिच्यापासून दूर जातो. पती पत्नीमधील नात्यात भांडणे सुरू होतात. छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडणे होतात. दुसरे म्हणजे तुम्हाला सर्वांना माहीत आहे की जर सिंदुराची लांब रेष लावली तर तिच्या पतीचे आयुष्य त्या रेषेसारखे लांब होते. जर कोणत्याही महिलेने असे केले तर अशा जोडप्यांना माता पार्वतीचा आशीर्वाद नक्कीच मिळतो. तिसरे म्हणजे जर कोणत्याही महिलेने विदाईच्या वेळी सिंदूर लावल्यानंतर हे केसांमध्ये लपवले तर तिच्या पतीचे सम समाजात आदर कमी होतो आणि तिचे सर्वत्र अपमान होऊ लागतो. म्हणून असे म्हटले जाते की सिंदूर लांब आणि अशा प्रकारे लावा की ते तुमच्या विदाईच्या वेळी आकाशातील चंद्रासारखे दिसेल. सिंदूर लावलेली स्त्री सौभाग्याचे प्रतीक असते. अशा स्त्रीचे सौ सौंदर्य वाढते. चौथे, महिलांनी कपाळावर सिंदूर लावताना खूप काळजी घेतली पाहिजे. त्यांना कपाळाच्या मध्यभागी सिंदूर लावायचा आहे ठर हे ठरवतात. जर सिंदूर कुठेतरी काठावर किंवा वाकड्या पद्धतीने लावला असेल तर महिलांनी घरात नेहमीच त्रास होतो. ती त्यांच्या पतीशी भांडू लागतात. म्हणून सिंदूर नेहमी कपाळावर आणि लांब लावावा. पाचवे म्हणजे कपाळावर सिंदूर लावताना हातातून काही सिंदूर पडला तर ते अशुभ मानले जाते. हे पती पत्नीमधील नात्यात दुरावा निर्माण झाल्याचे लक्षण आहे. जर तुमच्यासोबत असे घडले तर तुम्ही ताबडतोब माता पार्वतीचे ध्यान करावे आणि त्यांच्याकडून क्षमा मागावी, जेणेकरून तुमच्या घरातील सर्व वाईट आत्मे निघून जातील. सहावे म्हणजे जर कोणत्या व्यक्तीला स्वप्नात सिंदूर घातलेला स्त्री दिसली तर ते खूप शुभ मान खूप शुभ लक्षणे आहेत. घरात आर्थिक लाभ होणार आहे असल्याचे ते सांगते. स्वप्नात अशी स्त्री पाहणे हे खूप शुभ संकेत दर्शवते. ही माहिती प्राचीन धार्मिक पारंपरिक श्रद्धा, भारतीय संस्कृतीतील लोकमान्यतेवर आधारित आहे. यामध्ये स्त्रीशी संबंधित अनेक नियम, उपासना पद्धत आणि त्यांच्या वागणुकीशी संबंधित ते संबंधित विश्वास स्पष्ट मांडले गेले आहेत. या सगळ्यांचा उद्देश आहे की घरातील सौंदर्य, समृद्धी आणि धार्मिक शुद्धता नांदावी. खाली मी काही महत्त्वाचे मुद्दे थोडक्यात स्पष्ट करते, त्याविषयी अजून माहिती देते. केस धुण्याचे नियम स्त्रियांसाठी. बुधवारी अविवाहित महिलेने केस धुवू नयेत. यामागे असा समज आहे की यामुळे भावाला त्रास होतो. गुरुवारी वैवाहिक मुलां महिलेने केस धुवू नयेत. घरात आर्थिक अडचणी निर्माण होतात असे मानले जाते. शनिवारी डोक्याला तेल लावल्याने केस धुणे वर्ज्य आहे. शनिदेवाची नाराजीची भीती असते. पौर्णिमा, अमावस्या या तिथींना केस धुणे अशुभ मानले जाते. शुक्रवारी केस धुणे शुभ मानले जाते. हा लक्ष्मी देवीचा दिवस आहे. उपवासाच्या दिवशी केस धुणे टाळावे. विशेष सोमवारी, गुरुवारी इत्यादी सणाच्या दिवशी किंवा शुभ मुहूर्तावर केस कापू नये किंवा धुवू नये. सिंदूर लावण्याचे नियम. कपाळाच्या मध्यभागी आणि लांब सिंदूर लावणे शुभ आहे. सिंदूर वाकडा काठावर किंवा केसामध्ये लपवलेले असल्याने ते अशुभ मानले जाते. सिंदूर हातातून पडल्यास नात्यामध्ये दुरावा सूचित होतो. स्वप्नात सिंदूर घातलेली स्त्री दिसणे शुभ संकेत, आर्थिक लाभ. धार्मिक आध्यात्मिक संदर्भ. स्त्रियांनी लक्ष्मीचे रूप मानले जाते. तिचे आचरण हे कृती संपूर्ण कुटुंबावर परिणाम करतात. सिंदूर, केस, वागणूक हे सर्व स्त्रियांचे सौभाग्याचे प्रतीचे, आरोग्य आणि घरातील समृद्धीचे जोडले गेले आहेत. गुरुवारी, शुक्रवारी, सोमवारी हे विशेषत विशिष्ट देवतेच्या उपासनेसाठी खास दिवस मानला जातात. वैज्ञानिक दृष्टिकोन थोडक्यात. हे नियम पुराण कथेवर आणि समाजातील नियमावर आधारित आहेत. यामागे काही काळजी घेण्याचा संदेश, स्वच्छता आणि एकाग्रता यासारखे वैज्ञानिक मुद्दे असू शकतात. असे की मासिक धर्म किंवा उपवासाच्या वेळी शरीर आणि कमकुवत असते, म्हणून केस धुणे टाळावेत. शुभ दिवशी केस कापणे किंवा धुणे न केल्याने त्या दिवशी फक्त पूजेवर लक्ष केंद्रित करता येते. जर तुम्हाला यातील विशिष्ट भागावर, उदाहरणार्थ सिंदूर, विशिष्ट दिवस, पौराणिक कथा.